नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Atul sir only ह्या युट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज या सेशनमध्ये आपल्याला ऍक्टिव्ह आणि Passive voice मधला तुमचा गोंधळ तुम्हाला पूर्णपणे क्लिअर करून घ्यायचा आहे. बघा, Active voice म्हणजे काय की कर्तरी प्रयोग आणि Passive voice म्हणजे काय की कर्मणी प्रयोग. आता ह्यांच्यामध्ये नेमका गोंधळ का असतो, आपण नेमकं चुकतो कुठं, ह्याच गोष्टींचा आज आपल्याला काय करायचं आहे, सराव करायचा आहे. बघा, त्यातनंच आपल्याला ह्या गोष्टी सराव करून आणि क्लिअर करून घ्यायच्या. आता बघा, तुम्हाला मी इकडं Active voice आणि इकडं Passive voice लिहून देतो मी. ओके, बघा ह्या साईडला आहे Active voice. बघा, कन्सेप्ट महत्वाचा आहे, समजून घ्या. ओके, Active voice म्हणजेच काय, कर्तरी प्रयोग, बरोबर. आणि इकडं लिहितो मी Passive voice. बघा, Passive voice म्हणजेच काय, कर्मणी प्रयोग. बघा, ह्याच्यामध्ये बारा काळ बनतात, हे लक्षात ठेवायचं तुम्हाला. पहिल्यांदा Active voice मध्ये तुमचे बारा काळ बनतात आणि Passive voice मध्ये तुमचे फक्त आठच काळ बनतात. काय, फक्त आठच काळ. त्याच्यामुळे तुम्हाला त्या बाकीच्या चार काळांचा तुम्हाला काही विचार करायची गरज नाहीये, कारण की ते बनतच नाही. ओके, आता ह्याच्यामध्ये गडबड काय असते बघा, हे तुमचं क्लिअर झालं कन्सेप्ट. Active voice मध्ये बारा काळांमध्ये तुम्ही बारा काळ बनवू शकता आणि Passive voice मध्ये बारा मधून फक्त आठ काळांचं फक्त Passive voice बनलं जातं. आता ते वाक्य ऍक्टिव्ह आहे का पॅसिव्ह आहे हे कसं ओळखणार? बघा, आधी ह्यातले आपण कर्त्यांचा अभ्यास करू. बघा, ज्यावेळेस तुमचा सिंपल प्रेझेंट tense असेल, बरोबर, ह्याच्यामध्ये काय येतं की सब्जेक्ट नंतर डायरेक्टली काय, वर्बचं फर्स्ट फॉर्म आणि नंतर ऑब्जेक्ट. आता याचं निगेटिव्ह करताना तुम्हाला काय वापरायचंय, डू किंवा डज. व्हर्बल क्वेश्चन करताना आपण same do does, W H करताना पण सेम do does घेऊन तुम्हाला डब्ल्यू एच वापरायचं, म्हणजे what do you want, right. तसंच आता हे झालं सिंपल प्रेझेंट. त्यानंतर आहे सिंपल पास्ट tense. बघा, ह्याच्यामध्ये टू बी स्वरूप कुठलं येतं, do does, हे लक्षात घ्यायचंय. त्यानंतर आहे सिंपल पास्ट tense, ह्याच्यात काय सब्जेक्ट प्लस नंतर काय व्ही टू आणि प्लस ऑब्जेक्ट. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला टू बी स्वरूप कशासाठी वापरायचंय, निगेटिव्ह, व्हर्बल आणि डब्ल्यू साठी did. Okay, I did not come म्हणजे मी आलो नाही. नंतर व्हर्बल did he come, तो आला का. What did he want म्हणजे त्याला काय पाहिजे होतं किंवा हवं होतं, राईट. बघा, सिंपल पास्ट tense. त्याच्यानंतर आहे सिंपल फ्युचर tense म्हणजे काय, विल किंवा शाल. बघा, हे तुम्हाला लिहून का दिलं हे सुरुवातीचे तीन का, कारण की महत्वाचे आहेत, कारण की ह्याच्यात नेहमी आपण गडबड होतो. कारण की बघा, सिंपल प्रेझेंट tense कसं आहे की डायरेक्टली सब्जेक्ट नंतर वर्बचं फर्स्ट फॉर्म येतं आणि do does कसं आलं हे माहिती नाही पडत, त्याच्यामुळे मग हे तुम्हाला लिहून दिलं इथं. ओके, आता इकडे तुम्हाला ह्या तीन काळांचं पॅसिव्ह व्हॉइस सांगतो. बघा, ह्याचं पॅसिव्ह व्हॉइस करताना तुम्हाला काय, सुरुवातीला ऑब्जेक्ट, नंतर काय ॲम is R. बघा, ह्या डू डसच्या रूपांचं काय होणार, ॲम is R, नंतर व्ही थ्री, बरोबर. नंतर सिम्पल पास्ट टेन्सचं सेम, सुरुवातीला ऑब्जेक्ट आणि पास्ट आहे म्हणून वॉज वर, नंतर काय व्ही थ्री, बरोबर. नंतर बाय प्लस एस काय असेल ते असेल, राईट. इथं काय होईल, सिम्पल फ्युचर टेन्स मध्ये सेम ऑब्जेक्ट, नंतर will, शाल, नंतर बी आणि नंतर व्ही थ्री. आलं लक्षात? हे तुम्हाला सुरुवातीचे तीन काळ मी का समजावले, कारण की do does कसं आले आणि पॅसिव्ह व्हॉइस मध्ये ॲम is R कसं आलं. कारण की कसं आहे की तुम्हाला पॅसिव्ह व्हॉइस करताना सिम्पल प्रेझेंट टेन्सचं ॲम is R वापरायचे, पास्ट tense असेल तर वॉज वेअर आणि विल असेल तर त्याच्या पुढे तुम्हाला बी घ्यायचा आहे, बरोबर. आता बघा, आता ऍक्टिव्ह व्हॉइस मध्ये तुम्हाला टू बी ची रूपं कोणते कोणते आहेत ते आधी समजून घ्या, मग त्यानुसार तुम्हाला ते वाक्य समजायचे की ते ऍक्टिव्ह आहे का पॅसिव्ह आहे. बघा, हे तर तुम्हाला समजवलं, हे का समजवलं याच्या पाठीमागचं एक रिझन आहे. बघा, टू बी ची रूपं बघा कुठले कुठले, डू, नंतर काय did, okay, नंतर आहे ॲम is R, okay, भूतकाळ असेल तर वॉज आणि वर, त्याच्यानंतर आहे have, has आणि हॅड, नंतर आहे विल किंवा शाल, बरोबर. आता हे तुमचे काय ऍक्टिव्ह व्हॉइस मध्ये काय असतात, हे टू बीचे रूप आहे. आता तुम्हाला सुरुवातीला झालं do does कुठल्या काळात, सिम्पल प्रेझेंट tense, आणि नंतर काय सिम्पल पास्ट टेन्स मध्ये did, simple future tense मध्ये काय विल किंवा शाल. आता इथं बघा, ज्यावेळेस ॲम is R असेल वाक्यामध्ये आणि त्याच्यानंतर जर वर्बचं थर्ड फॉर्म असेल तर समजून घ्यायचं की ते वाक्य तुमचं सिम्पल प्रेझेंट टेन्सचं आहे. आणि त्याच्यानंतर जर बघा लक्षात घ्यावा, हे खूप महत्वाचे नियम आहेत. नंतर काय वॉज आणि वर आणि त्याच्यानंतर वर्बचं थर्ड फॉर्म असेल तर मग समजून घ्यायचं की ते सिम्पल पास्ट टेन्स आहे, बरोबर. त्याच्यानंतर आहे will oblique शाल प्लस आणि नंतर बी आणि नंतर व्ही थ्री, हे जेव्हा असेल तेव्हा तुम्हाला समजून घ्यायचं की हे तुमचं सिम्पल फ्युचर टेन्स आहे. बघा, एक अजून एक तुम्हाला कॉमन गोष्ट सांगतो, लिहून घ्या. पॅसिवाइज करताना लक्षात ठेवायचं की नेहमी व्ही थ्री येतं, right. First form, second form, third form हे फक्त ऍक्टिव्ह व्हॉइस मध्येच होतं. पॅसिव्ह व्हॉइस मध्ये तुम्हाला सगळीकडे कॉमनली काय वापरायचंय, वर्बचं थर्ड फॉर्म म्हणजे तिसरं रूप, राईट, म्हणजे क्रियापदाचं. बघा, हे झालं तुमचं will शाल, नंतर बी आणि व्ही थ्री. बघा आता हे झालं तुमचं क्लिअर. हे simple present tense, simple past आणि सिम्पल फ्युचर. आता परत ॲम is R. बघा इथं काय केलं तर ॲम is R नंतर व्ही थ्री, वॉज वेअर नंतर व्ही थ्री, will शाल आणि बी नंतर व्ही थ्री. आता ह्याच्यानंतर बघा सेम ॲम is R, बरोबर, सेम ॲम is R, पण त्याच्या पुढे तुम्हाला काय वापरायचंय बघा, ॲम is R नंतर काय बीइंग येतं आणि त्याच्यानंतर मग व्ही थ्री. आधीच्या ह्याच्यात होतं का? नाही. डायरेक्टली ॲम is R नंतर काय घेतलं होतं आपण? व्ही थ्री, म्हणून ते सिम्पल प्रेझेंट tense. आता इथं पण ॲम is R आहे म्हणजे कंटिन्युअस प्रेझेंट tense, बरोबर. ॲम is R नंतर बीइंग आणि नंतर व्ही थ्री, मग समजायचं की हे तुमचं काय आहे? कंटिन्युअस प्रेझेंट tense, कारण की त्याच्यामध्ये काय आले? बीइंग. सेम तसं वॉज आणि वर प्लस बीइंग व्ही थ्री, कारण की बीइंग आले ना, तुमची क्रिया काय चालू आहे, वर्तमान काळात चालू आहे आणि भूतकाळात पण चालू आहे. आता याचं भविष्य काळात बनत नाही कुठल्या कंटिन्युअस फ्युचर tense, फक्त कंटिन्युअस पास्ट tense आणि कंटिन्युअस प्रेझेंट tense मध्येच बनतं. ओके, त्याच्यानंतर पहा, बघा लक्षात ठेवा, इथं पण ॲम is R आहे आणि आधीच्या पण काळामध्ये ॲम is R होतं, फक्त इथं ऍड काय झाले? बीइंग आणि नंतर व्ही थ्री आले. ओके, त्याच्यानंतर बघा have has had. बघा आता इथं तुम्ही ऍक्टिव्ह voice मध्ये काय करता, परफेक्ट प्रेझेंट tense मध्ये have has नंतर डायरेक्टली व्ही थ्री घेता, पण तसं Passive voice मध्ये होत नाही. Passive voice मध्ये काय होणार, तुम्हाला इथं ऑब्जेक्ट नंतर काय have has आणि नंतर मग बीन येतं आणि त्यानंतर व्ही थ्री. पण तसं Active voice मध्ये तसं नाही होणार. इथं सब्जेक्ट आहे ना have has and directly V three, म्हणजे ते होणार तुमचं Active voice, बरोबर. म्हणजे जर तुम्हाला ओळखायचं असेल की ते ऍक्टिव्ह आहे का पॅसिव्ह आहे, जर have has नंतर जर बीन आणि नंतर व्ही थ्री आलं तर समजून जायचं की हे परफेक्ट प्रेझेंट टेन्सचं Passive voice आहे. आणि जर बीन नसेल आणि इथं सब्जेक्ट असेल तर मग समजून जायचं की हे तुमचं Active voice आहे. ओके, त्याच्यानंतर आहे बघा तुमचं परफेक्ट पास्ट tense. बघा सुरुवातीला काय ऑब्जेक्ट, नंतर काय हॅड आणि नंतर बीन आणि नंतर V three. Same concept. Okay, had नंतर बीन आलं आणि नंतर व्ही थ्री. बघा बीन नंतर बघायचं तुम्हाला की व्ही थ्री आहे का व्ही वन आहे का व्ही टू आहे का V plus I N G, right. हे तुम्हाला ती कन्फर्म करायचं आणि त्यानुसार मग तुम्हाला ठरवायचे की ते परफेक्ट पास्ट tense आहे का कंटिन्युअस परफेक्ट पास्ट tense आहे. बघा इथं व्ही ऑब्जेक्ट घेतलं, नंतर हॅड आलं, नंतर बीन आणि व्ही थ्री आलं. हे जर असं असेल तर समजायचं की हे तुमचं परफेक्ट पास्ट tense आहे, डोळे झाकून. त्यानंतर बघा ऑब्जेक्ट सेम, आता इथं will oblique शाल नंतर हॅव बघा आणि त्यानंतर बीन आणि व्ही थ्री असं जर असेल, विल, बघा I will have been sent म्हणजे मला तिकडं पाठवलं असेल, म्हणजे इथं तुमचं काय आहे ऑब्जेक्ट, नंतर will have आणि नंतर जर बीन आलं असेल आणि त्यानंतर व्ही थ्री, तर मग समजून जायचं आहे की तुमचं परफेक्ट फ्युचर tenseचं Passive voice आहे. आता हे जर तुमचं Active voice मध्ये कसं असेल, ह्याच्याऐवजी तुम्हाला सब्जेक्ट, इथं बीन येणार नाही, डायरेक्टली व्ही थ्री, मग समजून जायचं की हे तुमचं परफेक्ट फ्युचर tense आहे. आलं लक्षात? आता विल शालचं बघा, इथं will shall नंतर काय आलंय have. Continuous future tense मध्ये बनत नाही, सिम्पल फ्युचर tense मध्ये बनतं. Will shall नंतर डायरेक्टली बी येतं, पण इथं काय आले बीन आले परफेक्ट फ्युचर tense मध्ये. बघा लक्षात ठेवा, हा फरक आहे. आता ह्याच्यामध्ये जे हेल्पिंग वर्ब्स आहेत बघा, हेल्पिंग वर्ब्स मी तुम्हाला लिहून देतो, तुम्ही वाटलंच तर लिहा. जे तुम्हाला मॉडल ऑक्झिलरीज म्हणून शिकवलं जातात ते लिहून घ्या आणि त्याचं मी तुम्हाला सांगतो सूत्र. Can, could, should, must, may, have to, had to, will have to. बघा यांचं सूत्र काय ना, हा वुड राहिलं, वुड. आता ह्यांचं सूत्र काय सगळ्यांचं, सब्जेक्ट प्लस ह्यांना आपण हेल्पिंग वर्ब्स म्हणणार, ह्याच्यानंतर डायरेक्टली वर्बचं फर्स्ट फॉर्म आणि नंतर ऑब्जेक्ट, बरोबर. आता हे जर Passive voice मध्ये जर बनवायचं असलं तर सुरुवातीला काय ऑब्जेक्ट, नंतर हे हेल्पिंग वर्ब्स, ह्यांच्यानंतर कंपल्सरी, ह्यांच्यानंतर तुम्हाला काय वापरायचंय बी, आणि त्याच्यानंतर कंपल्सरी तुम्हाला काय करायचंय व्ही थ्री, आणि नंतर बाय प्लस एस काय असेल ते. ओके, लक्षात ठेवा. इथं काय होणार, ह्यांच्यानंतर जर बी आणि जर व्ही थ्री आलं तर समजायचं की तुमचं Passive voice आहे, आणि जर व्ही वन जर असेल तर मग समजून जायचं की ते तुमचं Active voice आहे. एवढंच ह्याच्यामध्ये कन्सेप्ट आहे. आता ह्याच्यानंतरचे अजून पाच आहेत, सांगतो तुम्हाला. बघा त्यांचं सूत्र पण तुम्हाला लिहून देतो. सोपं कन्सेप्ट आहे, फक्त लक्षात ठेवायचं की तुम्ही चुका कुठं करता ते. बघा ह्यानंतरचे जे आहेत should have, could have, must have, might have, would have. आता यांचं सूत्र पहा, तुम्हाला काय करायचंय, सब्जेक्ट नंतर ह्यांना आपण हेल्पिंग वर्ब्स म्हणू, हेल्पिंग वर्ब्स नंतर काय ना व्ही थ्री आणि प्लस ऑब्जेक्ट. आता इथे काय आले व्ही थ्री आले. बघा कन्फ्युजन करून घेऊ नका, या हेल्पिंग वर्ब्स नंतर डायरेक्टली काय आले व्ही थ्री आले. आता ह्याच्यामध्ये बघा, सूत्रामध्ये बघा, ह्याच्या सुरुवातीला काय ना ऑब्जेक्ट, नंतर काय ना हे हेल्पिंग वर्ब्स, नंतर तुम्हाला ह्या हेल्पिंग वर्ब्स नंतर काय वापरायचंय तुम्हाला, ह्या मॉडेल म्हणजे ऑक्झिलरीज नंतर तुम्हाला बीन वापरायचे आणि नंतर व्ही थ्री. बघा लक्षात घ्या, जर ह्या ह्यांच्यानंतर जर डायरेक्टली व्ही थ्री आलं तर समजायचं की ते तुमचं ऍक्टिव्ह व्हॉइसचा प्रयोग आहे, म्हणजे ऍक्टिव्ह व्हॉइस आहे. आणि ह्यांच्यानंतर जर बीन आला आणि नंतर व्ही थ्री आलं तर मग तुम्हाला अंडरस्टँड करून घ्यायचं की this is your passive voice. Okay, आलं लक्षात? हे तुम्हाला सोपं मी सांगितले की तुमच्या चुका कुठं होतात, हे तुम्हाला फॉर्म्युले वाईज सांगितले. नेक्स्ट सेशनमध्ये तुम्हाला ह्याच्या मी वाक्यरचना मराठीतल्या कशा असतात आणि इंग्रजीतल्या, सॉरी मराठीमध्ये तुम्ही ह्याच्या वाक्यरचना दोन प्रकारे बनवू शकता, तेच तुम्हाला पुढच्या सेशनमध्ये मी सांगेन, कारण की लेक्चर खूप लेंदी होईल. I hope तुम्हाला हे लेक्चर समजलं असेल, तुमचा कन्सेप्ट क्लिअर झाला असेल ऍक्टिव्ह आणि पॅसिव्हचा. तर काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पहिलं सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.